हाय, हॅलो, नमस्कार आणि welcome Aathvanitla Kokanमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, सगळ्यांची इच्छा होती आणि माका पण समाधान झाला की त्या दिवशी जो नागचाफ्याचा व्हिडिओ टाकलो देवचाफा म्हणून, तर ह्या चाफ्याचा छोटा झाड मिळता काय, किंवा ह्याचा झाड छोटा होता काय, किंवा ह्या मोठाच असता काय, किंवा ह्या कुंडीत होऊ शकता काय, तर नेमक्या ह्या माका देखील माहीत नव्हता आणि मी देखील खूप शोधत होतोय. तर आपण मित्राच्या एका घराकडे इलाव आणि इकडे हे सगळं अशी शेती वगैरे आहे, खूप मस्त वाटता. संध्याकाळची वेळ आहे, सूर्य मावळ तिकडे झुकलो हा. या इकडे हत्ती घास लावलेला गुरांसाठी आणि वेगवेगळ्या झाडांची कलमा वगैरे समोर बघू शकतास. वेगवेगळ्या बांबूच्या प्रजाती आणून लावलेली होत. हे गुरांसाठी इकडे मको लावलेलो हा. हापूस आंब्याच्या झाडावर देखील हापूस आंबे चांगले लागले आहेत. तर हे असे आंबे लागले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं आपण जर शोधत होता तर झाड बघा, ह्या चाफ्याचं झाड साधारण माझ्या पण कमी उंचीचं झाड आहे, माझ्या कटोकट उंची एवढा होईल. तर ह्या एवढासा झाड हा. आणि हे काही कळे वगैरे येली आहेत, फुला देखील येऊन गेली आहेत. आणि वेगवेगळी झाडां वेगवेगळी नर्सरीतनं ज्या ज्या ठिकाणावरनं हे जातात तिकडनं आणतात. मस्त वास येतात फुलाचं. फुल दाखवते तुमका थांबा. तर इकडे या फुला असा फुल हा, जरा छोटा पण खूप सुंदर हा. आणि हे बाकी कळे आहेत. तर ही इकडे दोन कळे आहेत, ते उद्या फुलतील. इकडे देखील एक फुला गेलो कळो. आणि या फुला आपण जा मेन झाड बघितलेला, मोठं चापो बघितलो, त्या जवळजवळ 60 ते 70 फूट उंचीचा आणि खूप भला मोठा असा झाड होता. पण ह्या झाड जर तुम्ही बघितलात तर इकडे अशी पाल येता, खाली मुळात थोडंसं ओलावा अशी माती टाकलेली आणि मूळ साधारण आपल्या मनगटा एवढा झाड हा. आणि जेवढ्याक तेवढं झाड हा. म्हणजे तुम्ही जर ह्या कुंडीत वगैरे लावलास स्लॅबवर घराच्या किंवा तुमच्या परसबागेत तर होऊ शकतात, ह्या झाडाचा काही त्रास नाही होत. आणि जेवढ्याक तेवढाच झाड हा. ह्याची जर फांदी बघितलात, पाना वगैरे, तर पाना आपण ज्या झाडाची शूटिंग केली त्या झाडापेक्षा थोडी छोटी आहेत. म्हणजे जे रानात जी झाडं नागचाफ्याची पूर्वीची झाडं आहेत त्याच्यापेक्षा छोटी पानं आहेत, आकारान छोटा, परंतु बाकी बघितलास तर त्याचे डेरे वगैरे हे बोन्साय केलेलो नागचाफो हा की काय असो भास होता. आणि असा झाड आहे हा.
पूर्वीची जी नागचाफ्याची झाडं होती ही खूप उंच असायची आणि ही नर्सरीत भेटणारी झाडंही लहान असतानाच जातात. म्हणजे तुम्ही लावलात की त्या वर्षीपासून फुलाक सुरुवात होता. फुल सेम मोठ्या चाफ्यासारख्याच असता, चार बाजू चार फुला आणि मध्ये पुंकेसर असतात. त्याचप्रमाणे एका घडाक जास्तीत जास्त 2 फुलं येतात, 2पेक्षा जास्त येत नाही, कारण ते का जागा असता फुलण्याक ती पुरत नाही. इकडे बघितलात तर नवीन कळे येतात. तर असे कळे हे साधारण थंडीचो सीझन चालू झालो की येतात आणि ही फुला येतात. फुलाक प्रचंड वास असता आणि खूप सुगंध असता. खूप सारे जुन्या लोकांची म्हणण्याची पद्धत आहे की सुरंगीचा झाड आणि चाफ्याचं झाड या झाडाखाली किंवा झाडावर साप असता, तर ह्याचो वास जास्त असल्यामुळे असं म्हटलं जातं. पण असं कोणत्याही प्रकारचो काही विषय नसता आणि हे लोकांचो गैरसमज हा. परंतु कुंडीत देखील ह्या झाड चांगला होऊ शकता. पण कुंडीत लावण्यापेक्षा जर तुम्ही परसबागेत जमिनीवर लावलात तर ह्या झाड खूप सुंदर होईत आणि त्याका पाणी देवचा लागत फक्त, बाकी खताची वगैरे काय तेवढी गरज नसता. आणि ज्यांका ज्यांका वाटता आपली जागा कमी हा, आपल्याला जास्त मोठी झाड नको, त्यांनी असा छोटा नागचाफ्याचा झाड आपल्या घराशेजारी लावून आपल्याक हवी ती समाधानाची ती फुला जी असतात ती तुम्ही काढू शकतास. आज माका पण एवढो आनंद झालो या झाड बघितल्यावर. खूप जणांनी कमेंट केलेल्यांनी ह्या झाडाचा रोप मिळत काय, किंवा ह्या झाड किती मोठा होता, ह्याची छोटी बोन्साई रोपा भेटतात काय, कुठल्या नर्सरीत भेटतात, काय भेटतात. तर नर्सरी नेमकी खयची आहे हे माका पण माहीत नाही, पण जसं आपण हे छोटा झाड शोधला तसाच आपण याची नर्सरी देखील लवकरच शोधू आणि तुमका सांगू. आपल्याकडे जा संशोधन केंद्र प्रादेशिक रत्नागिरीचा, तिकडे वगैरे चौकशी करूची लागत. तिथले डॉक्टर वगैरे ते आपले मित्र आहेत, आपण फोन करून चौकशी करूच. पण जेव्हा माका समजात की ह्याचा झाड भेटला तेव्हा त्याचो विशिष्ट असो व्हिडिओ किंवा त्या नर्सरीचं नाव मी आपल्या चॅनलवर नक्कीच पोस्ट करीन. तर चला, टाटा बाय बाय. तर म्हणतात ना, तुम्ही एखादी गोष्ट मनापासून शोधूचो प्रयत्न केलात तर ती नक्की भेटता. तर माझं हे व्हिडिओ टाकून एक 8 दिवस पण झाले नाही आहेत आणि 8 दिवसाच्या आत माका आता झाड हव्या होता, आता भेटला. चला टाटा बाय बाय, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत. तोपर्यंत घेऊया विश्रांती. तर आजचं हे व्हिडिओ कसं वाटलं कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.